ही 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 जी एकंदर तंत्र चालली आहे, तो अण्णा हजारे एवढं उठलं आपलं आमरण उपोषण. फसवणारे कोण? परदेशी भांडवल आणणारेच ना. त्यांना काय पाहिजे होतं? देशाची संसद आपल्या हातात पाहिजे होती. आपलीच माणसं वापरली जात आहेत आणि फुकटात हे होत आहेत, नामशेष होत आहेत. आपला गरीब बिचारा माणूस येडं उभं राहिलं आपलं उपोषणाला, पण त्यांनी ते मलिदा खायला लागले. हे ज्या वेळेला नागडं उघडं झालं त्यावेळेला सगळं गस्सन खाली बसलं. केवढा हो, 14 दिवस कुठचंही चॅनेल लावा, अण्णा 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 अण्णा, काय आहे काय. भयानक गोष्ट म्हणजे गणेशोत्सव होता, सगळीकडे वावटाळले होते देशात भ्रष्टाचाराविरुद्ध अण्णांची, मै अण्णा हूं, मै अण्णा हूं, मै अण्णा हूं.